तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता 5वी नवोदय प्रवेश परीक्षा 2025ची ही तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण इयत्ता 5वी नवोदय नवनीत प्रकाशनाची जी मार्गदर्शिका आहे त्या नवनीत प्रकाशनाच्या मार्गदर्शिकेतील स्वाध्याय 4.1 गणित या विषयातील घटक आहे दशांश अपूर्णांक आणि त्यावरील 4 मूलभूत क्रिया. हा या दशांश अपूर्णांकावरील मूलभूत क्रिया या घटकावरील स्वाध्याय 4.1 आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी स्कॉलरशिप, 5वी 6वी सैनिकी स्कूल, 8वी स्कॉलरशिप, 8वी NMMS, 3री 4थी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना नमस्कार. मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Math Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आज आपण दशांश अपूर्णांक आणि त्यावरील मूलभूत क्रिया हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यातील स्वाध्याय 4.1 पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 144.144, 144.144 ला 12ने भागल्यावर भागाकार किती येतो? 12ने जर भागलं तर भागाकार किती येतो असं या ठिकाणी आपल्याला या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. तर पहा, हे 144.144 त्याला आपल्याला 12नं भाग घालायचे. तर तुम्हाला मी दोन प्रकारे करून दाखवतो हा प्रश्न. या ठिकाणी दशांश चिन्ह अंशामध्ये आहे आणि इथं छेदामध्ये दिसत नाही, म्हणजे इथं आहे दशांश चिन्ह. मग तर पहा, इथं दशांश चिन्हाच्या पुढं 3 अंक आहेत, मग छेदामध्ये एक सुद्धा नाही, मग इथंही 3 शून्य द्या. आता अंशामध्ये दशांशाच्या पुढं 3 अंक, छेदामध्ये दशांशाच्या पुढं 3 अंक समान झाले, हे दशांश चिन्ह निघून गेलं. मग इथं काय आलं? 1,44,144 भागिले 12,000. 12न भाग घाला, 12 1 12, 0 0 0, 12 1 12, 2 उरले, 24 झाले, 12 दुनी 24, एकला भाग जात नाही, शून्यचा भाग बसवा, पुढचा 4 घ्या, 14 झाले, परत 12 1 12, 2 उरले, 24 झाले, 12 दुनी 24. काय आलं? 12,012 छेदामध्ये 1000. हे 1000चे 3 शून्य कटले, अंशामध्ये 3 अंक सोडून दशांश द्या, 1 2 3. काय आलं उत्तर? 12.012. उत्तर काय आलं आपलं? 12.012. ही एक पद्धत झाली दशांश चिन्ह काढून टाकून मग भागाकार करायची. दुसरी पद्धत, दशांश चिन्ह जशाच तसं ठेवा, 144.144 भागिले 12, 12न भाग घाला, 12 1 12, 12 1 12, 2 उरले, 12 दुनी 24, दशांश चिन्ह आहे, मग हे दशांश चिन्ह जशाला तसं द्या. हे एकला भाग जात नाही म्हणून शून्यचा भाग घ्या, पुढचा 4 घेतला, 14 झाले, 12 1 12, 2 उरले, 24 झाले, 12 दुनी 24, 12.012, 12.012 आलं. दोन्हीकडे सारखंच उत्तर दोन्ही पद्धतीने दाखवलेलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता 12 दशांश चिन्ह इथं 120 दशांश चिन्ह हे येणार नाही, इथं 12.012, 12.012 पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक करा सर्वांनी, लाईक शेअर अँड सबस्क्राईब. बरेचसे विद्यार्थी नवीन दिसू लागले, हे चॅनल नवीन आहे, हे आपलं Math Marathi जुनं चॅनल नाही, नवीन चॅनल आहे. सबस्क्राईब करा, जेणेकरून यावरती आपल्याला आता इथून पुढं यावरतीच आपले क्लास होणार आहेत. आलं का लक्षात? पुढचा प्रश्न आहे 0.4 छेदामध्ये 0.04 अधिक 0.04 छेदामध्ये 0.4 म्हणजे आपल्याला ही पदावली दिलेली आहे, ही सोडवायची. कंसामध्ये 0.4 छेदामध्ये 0.04 अधिक अंशामध्ये 0.04 छेदामध्ये 0.4 कंस बंद. आता अंशामध्ये या ठिकाणी हे बेरजेचं चिन्ह आहे. गुणाकाराचं असतं तर आपण भाग गेला असता, इकडं बेरजेचं चिन्ह आहे. मग इथलं ह्या अंश छेदाला भाग जाते का बघा, ह्याच्याला जाते का बघा, जाते. इथं अंश दशांशाच्या पुढे एक अंक आहे, इथं दोन अंक आहेत, मग इथंही शून्य द्या, दोन झाले, इथं दोन झाले, हे दशांश चिन्ह निघून गेला. इथं अंशामध्ये दोन अंक आहेत, छेदामध्ये एक अंक आहे, इथं शून्य द्या, दशांशाच्या पुढे दोन झाले, इथंही दोन झाले, दशांश निघून गेला. मग काय आलं? 40/4 अधिक 4/40. आता भाग घाला, 4 1 4, 4 10 40, कंस बंद. हे 4 1 4, 4 10 40. मग इथं काय येईल? 10/1 अधिक 1/10. छेद समान करून घ्या. आपल्याला छेद समान करून घ्यायचं. काय करायचं? छेदाचा गुणाकार करा, 10 1 10 आला. या एकचा छेद 10 करण्यासाठी याला किती न गुणावं लागेल? एक न. अंशाला एक न गुणा, हे सॉरी, याला एकचा छेद 10 करण्यासाठी 10 न गुणावं लागेल. अंशाला 10 न गुणा, 10 गुणिले 10 अधिक ह्याचा छेद ऑलरेडी 10 आहे, हे 10 एक जशास तसं. मग इथं काय आलं? 10 गुणिले 10 100, 10 गुणिले 10 100 छेद 10 अधिक 1 छेद 10 बरोबर छेद समान आहे, अंशांशाची बेरीज करा. छेद समान आहे, अंशांशाची बेरीज 100 अधिक 1 बरोबर काय येईल? 101 छेद 10, 101 छेद 10. हा शून्य कटला, दशांश इथं आला 10.1. उत्तर काय आलं? 10.1. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. 10.1 पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. आठवले काय म्हणते? समजला का सर्वांना प्रश्न? येस नो सांगा, नसेल तर परत सांगतो, लक्ष द्या इकडं. आठवले म्हणते, समजलं नाही. इकडे लक्ष द्या. का आहे पहा, हे 0.04 छेदामध्ये 0.04 अधिक 0.04 छेदामध्ये 0.04. परीक्षेत येण्यासारखा प्रश्न आहे, लक्ष दे सुर्वे. दशांशाच्या पुढे इथे एक अंक आहे, छेदामध्ये दोन अंक आहेत. धर्मे लक्ष दे, इथं शून्य द्या, अंशामध्ये दोन झाले, छेदात दोन झाले. इथं अंशामध्ये दोन आहेत, छेदामध्ये एक आहे, इथं शून्य द्या, इथे दोन झाले, इथं दोन झाले, दशांश चिन्ह निघून गेला. काय आलं? 40/4 अधिक 4/40.
अधिक 4 छेद 40. आता पहा, या 4 न 40ला भाग जाते. 4 1 4, 4 1 4 0, 4 1 4, 4 1 4 0. काय आलं इथं? अंशामध्ये 10, छेदामध्ये 1, अधिक इथं अंशामध्ये 1 छेद 10. छेद काय करा, छेद समान करायचं झालं तर छेदा छेदाचा गुणाकार करा. या दोन छेदाचा गुणाकार 1 गुणिले 10. आता काय करायचं? तिरकस गुणाकार करायचं. ह्याच्या अंशानं ह्याच्या छेदाला गुणायचं, 10 गुणिले 10 अधिक ह्याच्या अंशानं ह्याच्या छेदाला 1 गुणिले 1. इथं काय आलं? 10 गुणिले 10 100 छेद 10 अधिक 1 गुणिले 1 1. दोघाची बेरीज करा, 100 अधिक 1 101 छेदामध्ये 10. पर्यायामध्ये 101 छेद 10 आहे का उत्तर? नाही. मग काय करावं लागेल आता? या 10चा 0 कट करा, 1 0 कटला, 1 अंक सोडून दशांश. मग काय आलं उत्तर? 10.1. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? आराध्या, समजलं का? शेळके आणि सांगळे वरपे विनंती आहे, इमोजी टाकू नका नालायकांनो. पोलीस गाडी घरला आली का मग कळल तुम्हाला. सांगळे, तुम्ही ज्या शिवाजी सांगळे ह्या आयडीवरून जे क्लास करत आहात आणि ज्ञानेश्वर शेळके या आयडीवरून तुमचं सर्व माहिती मिळते. आधार कार्ड नंबर मिळतो, फोन नंबर मिळतो, ह्या फोन नंबरचा तुमचं नाव कळतं, कुणाच्या नावावर आहे ते ID, सर्व माहिती कळते. ते जर नंबर दिला, ह्याच्यामध्ये काही आपल्याकडे पोलीस कर्मचाऱ्याची, पोलीस अधिकाऱ्याची मुलं तासिका करतात आपल्याकडे, त्यांना जर मी दिला तर फोन जरूर येतो तुम्हाला, बोलवलं जातं तिथं. मग जाऊन एकदा त्यांची भेट घेऊन या आणि मग कशामुळे इमोजी टाकू लागतो हे तिथं कारण सांगा तिथं. आपण तासिका अभ्यास करायला बसलो, इथं काय नालायकपणा चालू आहे? अरे ज्याला शिकायचे त्याला तरी शिकू द्या. तुम्हाला शिकायचं नसलं तर करू नका ना, दुसरं बघा, यूट्यूबवर काहीतरी कार्टून बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. इकडं आम्हाला कशाला त्रास देऊ लागलात तुम्ही? हा नालायकांनो, तुमच्या आईवडिलांनी एवढा मोठा विश्वास करून तुमच्या हातात मोबाईल दिलाय, माझं पोरगं काहीतरी क्लास करल, शिकल, काहीतरी होईल, आणि तुम्ही हे नाटकं लावलेत का? होय रे? एकतर ते ID आहे तुमच्या आईवडिलांचा कुणाच तरी असतो, त्याच्यावरून क्लास करता आणि मग त्यांना त्रास. प्रश्न क्रमांक 3, 6.666 कॉमा 6.66 आणि 6.06 यांची बेरीज किती? बेरीज करायची पहा, दशांशाची बेरीज करत असताना काय करायचं? दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. अजिंक्य, लढ लावू नको बाळा, एक एक वेळेस दे, सारखं लढच लावलास तू.
तर काय करायचं, यांची बेरीज 6.666 अधिक दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह घ्या, दशांशाच्या डावीकडे काय 6, मग ह्या 6च्या खाली पुढं काय 6 6, इथं काहीच नाही म्हणजे 0 देऊन टाका, नाहीतर नाही दिलं तरी चालतं, काही हरकत नाही. अधिक हे दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, ही संख्या घ्या, डावीकडे काय 6, उजवीकडं 0 6, इथं काय नाही म्हणून 0. आता करा बेरीज ह्यांची, हे 6 6 6 12, सायंत्रिक 18ला 8, हातचा 1, सायंत्रिक 18 हे सॉरी 6 दोन्ही 12, हातचा 1 13ला 3, हातचा 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 6 6 12, 6 18 आणि 1 19, काय येईल उत्तर 19.386, 19.386. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी. आलं, बऱ्याच विद्यार्थ्यांचं आलेलं आहे, छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. चला लाईक करा, बरेचसे विद्यार्थी नवीन दिसू लागलेत, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. चॅनल नवीन आहे हे म्हणजे काय होतं, इथून पुढं याच्यावर आपल्याला तासिका घ्यायचं झालं त्याचं नोटिफिकेशन येतं यूट्यूबला तुम्हाला, Math Marathi Dhanraj Parge यांची ही तासिका इतके वाजता आहे असं नोटिफिकेशन येतं वर. पुढचा प्रश्न, जर 154 गुणिले 18 बरोबर 2772 तर 27.72 भागिले 1.8 चे मूल्य काय? प्रश्न काय म्हणते बघा, 154 गुणिले 18 बरोबर 2772 तर 27.72 भागिले 18 बरोबर काय येईल? पहा का आहे प्रश्न, इथं दशांश चिन्ह आहे का हो? नाही, इथं दशांश चिन्ह आहे. काय केलं, या दोघाचा गुणाकार एवढा आलाय, इथं दशांश चिन्ह नाही असं समजा. मग हे येणारा गुणाकार इथं घेतला, येणाऱ्या गुणाकाराला या गुण्य आणि गुणक दोघांपैकी एकानं भागले, गुण्यनं भागलं तर गुणक उत्तर येतं, गुणकनं भागलं तर गुण्य उत्तर येतं. मग आता ह्या संख्येला ही संख्या इथं घेतली, त्याला 18नं भागले म्हणजे उत्तर येणार आहे 154. मग आता इथं दशांश चिन्ह नाही, इथं दशांश चिन्ह नाही असं समजून आपण केलंय, पण इथं दशांश चिन्ह आहे. मग आता नेमकं दशांश चिन्ह कुठे येईल? हे इथं 1.8 आहे, बरोबर आहे. मग आता काय होतं, या ठिकाणी दशांश चिन्ह नाही तर हे 27.72 छेदामध्ये 1.8. तुम्हाला मी दोन पद्धतीने ह्याचा भागाकार करून दाखवतो. हे 27.72 छेदामध्ये 1.8. पाहता या ठिकाणी बेरीज आपण गुणाकार करताना दशांश चिन्हाच्या पुढच्या अंकाची आपण बेरीज करतो, एकूण अंक किती आहे, इथं 2 आणि 1 3 असं समजतो, पण भागाकार करताना त्याची काय होते वजाबाकी. मग आता इथं 2 अंक आहेत, इथे 1 अंक आहे, इथं 0 द्या, हा दशांश निघून गेला. 2772 भागिले 180, बरोबर आहे. 9 न भाग आला, 9 दुने 18 0, 9 त्रिक 27, 7ला भाग जात नाही 0, 9 आठम 72, बे एक बे 0, बे एक बे एक उरला, 10 झाले, बे पंचे 10, बे चोक 8. का आलं? 154 छेद 10. 10चा 0 कटला 1, 10चा 1 0 कटला तर एक अंक सोडून दशांश. उत्तर काय येतं? 15 दशांश चिन्ह 4. ही एक पद्धत झाली, 15 दशांश चिन्ह 4. दुसरी पद्धत आता तुम्हाला सांगतो मी काय करायचं. इथं दशांशाच्या पुढं 2 अंक आहेत अंशात, छेदामध्ये एक अंक आहे, या दोघांची वजाबाकी करायचं. 2 वजा 1 म्हणजे उत्तर काय येईल? 1. म्हणजे येणाऱ्या उत्तराला एक अंक सोडून दशांश द्यावा लागेल. येणारं उत्तर किती आहे? इथं आपण लिहिलेलं आहे 154 येणार आहे. मग दशांश चिन्ह कुठे येणार आहे? तर या इथं 2 अंक आहेत, इथे एक अंक आहे. भागाकारामध्ये दशांश चिन्हाच्या पुढे जेवढे अंक आहेत त्यांची वजाबाकी करायचं. मग इथं 2 अंक आहेत पुढं, इथं दशांशाच्या पुढं इथे एक आहे, मग 2 मधून 1 गेला, 1 राहिला. मग उत्तरामध्ये एक अंक सोडून दशांश द्या दिला, काय आलं? 15 दशांश चिन्ह 4 आलं. हे इथंही आलं. तर तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या सोप्या पद्धतीने करा. शिवम वरखेडे, समजलं नाही? वेळ कमी आहे आपल्याकडे, 7 वाजता लगेच बुद्धिमत्तेची तासिका चालू होते. परत आणखी एक वेळेस पहा, दोन पद्धतीने सांगितले तुम्हाला, दोन्हीपैकी जी सोपी वाटेल ती करा. पुढचा प्रश्न, 7 दशांश चिन्ह 2 अधिक 4 दशांश चिन्ह 8 छेदामध्ये 5 दशांश चिन्ह 6 वजा 3 दशांश चिन्ह 2. आता पहा, अंशामध्ये बेरीज दिल्या, बेरीज करा उभी मांडणी करून. 7 दशांश चिन्ह 2 अधिक दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह 4 दशांश चिन्ह 8 आलं. करा बेरीज. बेरीज आहे इथं बेरजेचं चिन्ह आहे म्हणून बेरीज. 8 आणि 2 10ला 0, हातच्याला 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 7 आणि 1 8, 8 आणि 4 12. काय आली बेरीज ह्याची? 12 आली. छेदामध्ये 5 दशांश चिन्ह 6 वजा 3 दशांश चिन्ह 2, वजाबाकी करा. 6 मधून 2 गेले, 4 राहिले. दशांश वजाबाकीचं चिन्ह आहे म्हणून वजाबाकी करू लागलो, तर अंशामध्ये बेरजेचं चिन्ह म्हणून बेरीज. 6 दशांश चिन्ह 6 मधून 2 गेले, 4 राहिले, 5 मधून 3 गेले 2, का आलं? 2 दशांश चिन्ह 4. आता भाग घाला. इथं दशांश चिन्ह आहे, अंशामध्ये नाही, नाही म्हणजे हे इथं आहे, आलं का लक्षात? मग इथं दशांश चिन्हाच्या पुढे एक अंक आहे, इथं बी एक अंक द्या. दशांश चिन्ह निघून गेला, काय राहिलं? 120 भागिले 24. 24 न भाग घाला डायरेक्ट, 24 पंचे 120चे, किंवा 12 न भाग घाला, 12 दोन्ही 24, 12 एक 12 0, बे एक बे, बे पंचे 10. उत्तर काय येईल दादा? तर उत्तर असेल 5.
पर्याय क्रमांक डी 5.0. दशांशाच्या पुढच्या शून्याला काही किंमत नसते. इथं कितीही जरी शून्य देत गेला तर ह्याची किंमत 5च राहते, बदलत नाही. एक शून्य दिलं तरी 5 राहते, 2 दिले तरी 5, कुठं दशांशाच्या पुढं. आलं का लक्षात? पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक डी. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. प्रश्न क्रमांक 6, 0.3 कंसामध्ये आहे अधिक 0.5 कंस बंद भागिले 0.2 छेदामध्ये कंसामध्ये 0.2 अधिक 0.3 कंस बंद भागिले 0.5 सोडवल्यास येतात. पदावली आहे, कंस सोडवून घ्या अगोदर. पहा आहे 0.3 अधिक 0.5 सोडवा, 5 आणि 3 8, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह 0. का आलं इथं 0.8 भागिले 0.2 छेदामध्ये का आहे 0.2 अधिक 0.3 बेरीज करा, 3 आणि 2 5, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह 0, 0.5 इथं भागिलेचं चिन्ह आहे आणि ह्याला 0.5. आता काय करा, ह्या 0.8ला 0.2 न भाग घाला. एक अंक सोडून दशांश आहे, इथं एक अंक सोडून दशांश आहे, दशांश निघून गेला. बे एक बे, बे चोक 8, अंशामध्ये काय राहिलं दादा? फक्त 4. छेदामध्ये काय 0.5, छेदामध्ये 0.5, एक एक अंक आहे दशांशाच्या पुढं निघून गेला, दशांश चिन्ह 5 1 5, 5 1 5, काय आलं छेदामध्ये 1, म्हणजे उत्तर काय आलं फक्त 4 हे उत्तर येईल. आता तुम्ही पर्याय 4 दिसणार गेले गुरुजी, मग आता इथे 1.6 येणार नाही, 1.2 येणार नाही, 1.2, मग इथं काय 4.00 मग इथं आपण बी दशांशाच्या पुढं किती बी शून्य देत गेला तर ह्याची किंमत 4च राहते. हे 4.00 पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. आलं पंचबुद्धे दादा, व्यवस्थित टाकत चल, इमोजी टाकू नको, हुशार आहेस तू, मी ब्लॉक करेन बरं का. चला 8 प्रश्न आहेत. सातवा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 6.6 कॉमा 6.06 कॉमा 6.006 आणि 66.6006 यांची बेरीज किती? काय करायचे आपल्याला? ह्यांची 6.6 अधिक 6.06 अधिक 6.006 आणि 66.6006 यांची बेरीज करायची आहे आपल्याला, बरोबर आहे.
दशांशाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. पहा, हे 6 दशांश चिन्ह 6 अधिक, हे दशांश चिन्ह घ्या, पुढं काय आहे? 0 6 माग 6 अधिक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह पुढं 0 0 6 दशांशाच्या मागं 6 अधिक, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह पुढं काय? 6 0 0 6 मागं काय? 66. आपल्याला एक लक्षात ठेवायचं, दशांशाची बेरीज आणि वजाबाकी करत असताना दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह आलं पाहिजे. आलं का लक्षात? आता बेरीज करा, ह्याच्यावर काय नाही, 6ला 6, हे 0 6 6 0 0 6 6 6 आणि हे 6 12ला 2, हातचा 1, दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, 6 1 6, 6 2 12, 6 3 18, 6 4 24 आणि 1 25ला 5, हातचे 2, 6 2 8, काय आलं? 85.2666 हे उत्तर येईल. 85.2666, पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक बी 85.266, पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. आलं का लक्षात? परी हजारे, श्रावणी रंडाळे, डोळस. परी सकाळच्या तासिकेला नाही दिसलीस तू. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा आणि आजच्या तासिकेतला शेवटचा प्रश्न. जर 4137 भागिले 1.75 बरोबर 2364, तर 41.37 भागिले 17.5 ची किंमत आहे. आपल्याला ह्याची किंमत काढायची. पहा काय दिले, एक 4137 भागिले 1.75 बरोबर 2364. आलं का लक्षात? तर 41.37 भागिले 17.5 बरोबर किती? आता दशांश चिन्ह नाही असं समजलं तर उत्तर काय येणार आहे? 2364 येणार आहे. पण अडचण अशी आहे की दशांश चिन्ह आहे ते नेमकं कुठं येणार आहे या संख्येमध्ये? तर पहा, इथं छेदामध्ये दशांश चिन्ह होतं. ज्यावेळेस छेदामध्ये दशांश चिन्ह असतं त्यावेळेस अंशातलं दशांश चिन्ह पुढं सरकत आहे. आता हे जर आपण लक्षात घेतलं, 4137 दशांश चिन्ह 175, ह्याचं दशांश चिन्ह अंशात इथं आहे. मग ह्याच्या पुढं काय आहे का? दशांशाच्या पुढं अंशात नाही, छेदामध्ये 2 अंक आहेत. मग हे दशांश चिन्ह काय होतं? 2 अंकानं पुढं सरकलं.
बरोबर आहे. दोन अंकानं पुढं सरकलं, हे दशांश चिन्ह निघून गेलं. आलं का लक्षात? ह्याचंही दोन अंकानं इथं आलं, मग ह्याचंही दोन अंकानं इथं आलं, म्हणजे हे काय झालं? 413700 छेद 175 असं आलं. आलं. मग आता या ठिकाणी काय आहे? 31.37 छेदामध्ये 17.5. आता आपण काय करू? हे दशांश चिन्ह समान करून घेऊ. दशांश चिन्ह समान करून घेतलो, काय आलं? 4137 भागिले 1750. आता इथं एक दशांश चिन्ह 75 न भागल्यावर एवढं आले, म्हणजे ही संख्या लहान आहे, ही संख्या मोठी आहे. आलं का लक्षात? तर इथं काय येईल हो? ज्या इथं दशांशाची जर वजाबाकी केली तुम्ही, दशांशाची जर इथं वजाबाकी केली तर इथं दोन अंक आहेत, इथं एक अंक आहे, मग इथं वजाबाकी काय येते? एकची येते. आणि अंशामध्ये इथं दशांश चिन्ह नव्हतं, इथं दोन अंक सोडून होतं, म्हणजे हे दोन अंक आणि ह्याची वजाबाकी एक, म्हणजे उत्तरामध्ये तीन अंक सोडून दशांश येणार आहे या ठिकाणी. उत्तरामध्ये दशांश म्हणजे काय येणार आहे उत्तर? 2.364. पहा, या ठिकाणी अंशामध्ये दशांश चिन्ह आहे का? नाही. मग या ठिकाणी दोन अंक सोडून आहे, मग ऑलरेडी दोन अंक सोडून इथं येणार आहे आणि छेदांपेक्षा अंशामध्ये एक अंक जास्त आहे दशांश पुढे, म्हणून आणखी इथं येणार आहे. तर पहा, आपण भागाकार करून पाहू. इथं जर आपण भागाकार केला 4137, पहा हे 4137 न 37ला आपण फक्त 175 न भाग घालू. 175 एक 175, 175 दोन्ही 350 होते. हे तीन, 11 मधून 5 गेले 6 राहिले, 0 वरचे घेतले 7, वरचे घेतले 7. हे इथं आपल्याला 0 आहे, एक लक्षात ठेवा. वरचे घेतले 7. पुन्हा कितीचा भाग बसेल इथं? 4चा म्हणलं तर 900 होतंय, हे 700 होतंय. 3चा भाग बसेल. तीना पाचा 15ला 5, हातच्याला 1, तीना सात 21 आणि 1 22ला 2, हातचे 2, 3 1 3 आणि 2 5, 5 मधून 7 मधून 5 गेले 2 राहिले, 3 मधून 2 गेला 1 राहिला, 6 मधून 5 गेले 1, 112. आता भाग जाते का? जात नाही. दशांश द्या, इथं 0 घ्या. 6चा भाग बसतो, त्याच्यानंतर 4चा भाग बसतो, म्हणजे 23.64 आणि हे इथं 0 होतं आहे, मग हे 0 कटलं, दशांश चिन्ह 1 इथं आलं, 2.364 अशा पद्धतीने उत्तर येतं ह्याचं. आलं का लक्षात? चला, या ठिकाणी आपल्याला थांबायचंय. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.